आने रले तो आम्ही सायरा सुणीत आलोय जे देशो दे भाई येई दो समनारा गुडी डायमे कायम भाई ना बांदरेत काय काय दोन दिन काय तरी दिन काय दे रय ऐ मोबाईल ना दे ना असे ना बोललं आज कथा ऐस ना कुंडा दकडे बाई नाही ऐटा दकडे अरे नो दिले ऐटा दकडे ऐटा दकडे बाई अरे दिले नो दिले খাবার দিলামটা দেন আমারটা